नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण मस्त घरच्या घरीच mango milk shake करणार आहोत. तर अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने करणार आहोत आणि घरच्या साहित्यामध्ये करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज असतात आणि summer special म्हटलं की मग वेगवेगळं लागतंच, त्यामुळे mango milk shake नक्की घरी करून बघा, एकदम tasty आणि अफलातून असा लागतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. थंडगार असा आपण mango milk shake करणार आहोत. चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी मँगो घेतलेला आहे आणि याचे वरचे जे देठ आहे ते आपण काढून घेणार आहोत, कारण यामध्ये चिकट द्रव्य असतो, त्यामुळे हा परिपूर्ण आपल्याला देठ जो आहे तो काढून घ्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला चाकूने स्लायसेस करून घ्यायचे आहे. आणि सर्वात सोपी पद्धत म्हणजे मँगोचे मिल्कशेक करताना या पद्धतीने कट करून घ्यायचा आणि नंतर याचे जे साल आहे ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे आहेत वरचे, जसा की मँगोचा पल्प म्हणू आपण त्याला, तर तो पल्प जो आहे तो आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर ही अगदी सोपी पद्धत आहे मँगोचा पल्प काढण्याची, तर तुम्हीसुद्धा ही नक्की ट्राय करून बघा आणि खूप कमी वेळ लागतो या मँगो मिल्कशेकला, तर या पद्धतीने नक्की करून बघा. कमीत कमीत वेळा कमीत कमीत वेळात एकदम tasty असा भारी असा आपण mango milk shake करणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने मी याचा मँगोचा पल्प जो आहे तो पूर्ण काढून घेतलेला आहे आणि मस्तपैकी आपण याचे सॉफ्ट पेस्ट करून घेऊयात. तर यामध्ये काय काय टाकायचं हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर बघू शकता इथे मँगोचा पल्प आपण काढून घेत आहोत आणि व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि एका एकच ग्लास तयार होतो. तर हा जो मँगोचा पल्प आहे हा आपण आता पेस्ट याची करून घेणार आहोत. तर यामध्ये काही टाकायचं आहे तर आपल्याला काय टाकायचं हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर बघू शकता इथे मी पूर्ण मँगोचा पल्प जो आहे तो टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर साखर जे आहे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. इथे मी चार चम्मच साखर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तुम्ही जास्त गोड केला तरीही चालेल. आणि यामध्ये टाकायचं आहे साधारण अर्धा कप दूध टाकायचं आहे आणि दूध तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग, तुम्हाला जास्तच पातळ लागत असेल तुम्ही दूध जास्तसुद्धा टाकू शकता. तर बघू शकता याचा आपण पेस्ट मस्त करून घेतलेली आहे. यामध्ये बर्फाचे तुकडे, थंड पाणीसुद्धा टाकू शकता. तर मँगोचा पल्प टाकलेला आहे आणि इथे मी अमूल आईस्क्रीम यूज केलेली आहे यामध्ये, यामुळे टेस्ट जे आहेत अफलातून अशी लागते आणि खूप थंडगार असा mango milk shake तयार होतो. तर मँगोचे जे स्लायसेस आहेत कट करून ते साईडला काढून ठेवलेले होते आणि ते सुद्धा यावर टाकून घ्यायचे आहेत. तर मँगोचे कट केलेले स्लायसेस यावर टाकून घ्यायचे आणि नंतर परत यावर आपल्याला आईस्क्रीम जे आहेत ते थोडी टाकून घ्यायची आहेत. लहान मुले असो मोठे असो सर्वांनाच आवडेल, नक्की घरी करून बघा. आणि घरगुती साहित्यामध्ये आहेत, कमीत कमी खर्चात आहेत, तर एकदा नक्की ट्राय करा. यावर ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला आमची रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीज असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.